चला मग आता मस्तपैकी बाहेर जाऊया. मस्त छान तयार झालेली आहे, तुम्ही पण तयार व्हा. तर असं काहीच नाही आहे, मी कुठंच जात नाही आहे. ॲक्च्युली मी नवीन चॅनल क्रिएट केलेलं आहे, वेड फक्त स्वामीचे, तर त्यासाठी मी शूट करणार आहे म्हणून तयार झालेली आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ गुरु महाराज की जय.
स्वामींशी रिलेटेड त्यांचे उपाय, तोडगे किंवा त्यांची सेवा जे काही आहे मी सगळं त्या चॅनलवरती शेअर करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना good morning, very very good morning. आंघोळ बिंघोळ केलं, मस्त थोडंसं चेहऱ्यावर काहीतरी पोतलं की चांगलं वाटतं आहे का नाही, नाही तर तसंच फारसं केस आणि चेहरा मला बिलकुल अजिबात आवडत नाही. म्हणून जसं जसं आंघोळ झाली ना फ्रेश, मग घर साफ करूनच हे करायचं, झाडू वगैरे व्यवस्थित, नंतर आंघोळ करायची आणि मस्त थोडं चेहऱ्यावरती काहीतरी लावून घ्यायचं. आधीच उन्हाळ्याचा दिवस आहे, एखादी कोणती क्रीमही लावली ना मग ते ऑइली ऑइली दिसतो आणि नाही लावलं की थोडंसं कोरडं कोरडं दिसतो. मग काय करायचं आता, मग मी क्रीम लावून मग त्याच्यावर थोडंसं पॉन्ड्स, मेरी ब्युटी का राज पॉन्ड्स पावडर <laughs> तर पॉन्ड्स लावते, म्हणजे जेणेकरून घरी मुलं पण आहेत मग ते पण लावता. मी जास्त पावडर लावत नाही, पण आता उन्हाळ्यामध्ये ऑइली असण्यापेक्षा ठीक आहे लावून घेऊ. मग लावून घेतले आणि केस वगैरे थोडंसं पिनअप वगैरे केलं की थोडंसं छान वाटतं आपल्याला पण. कोणी आपल्यालाही सकाळी सकाळी जर बघितलं की त्यांनासुद्धा फ्रेश वाटतं, घरातले जे मेंबर्स आहेत. नाहीतर आपण असंच तोंड घेऊन बसलेलं आहे, मला बिलकुल अजिबात आवडत नाही. तर आता मुलांची परीक्षा आहे, मुलांची परीक्षा त्यांची कमी आणि आपली जास्त असते. 12 महिने अभ्यास करत नाही तेव्हा विचारायला वेळ भेटत नाही त्यांच्याकडे, आणि नेमकं एक्झामच्या वेळेला त्यांना मग मम्मी हे सांग, मम्मी ते सांग, हे कर ते कर असं येतात. ते माझेच नाही सगळ्याच लेकरांचे असेच प्रॉब्लेम आहेत. तर आता त्याला आज होता मॅथ्सचा पेपर, थोडंसं लिटर आणि लिटरमध्ये थोडंसं हे होऊ लागलं त्याला, मग ते एक चॅप्टर त्याला घेतलं मी, ते व्यवस्थित समजून घेतलं. आणि सर्वात आधी मी सगळं झालं ना माझं सकाळी सकाळी, आधी मी चहा ठेवते, त्याच्यानंतर सूर्याला अर्घ, तुळशीची पूजा, बाहेर पाणी शिंपडून पाणी झाडून घेणं, रांगोळी काढून घेणं, मग इकडं चहा पिणं आणि चहा पिल्यानंतर दूध गरम म्हणजे दूध चहा मुलांना एकदाच होऊन जातं. नंतर पहिले पटकन स्वयंपाक लागतो आमच्या घरी, कारण की माझ्या मिस्टरांची औषध वगैरे चालू असतात, मग त्यांना नाश्ता वगैरे जमत नाही, कारण त्याच्याने पोट भरत नाही आणि हॅवी डोस असतो, मेडिसिन्स वगैरे पॉवरफुल असतात, मग फक्त एक प्लेट उपीट आणि पोहेनी काय होत नाही. त्याच्यामुळे मग आधी त्यांना भाकरी स्वयंपाक म्हणजे ठेचा सगळं असतं तसं, चटण्या वगैरे आणि भाजी भाकरी करून दिली की मग आपला प्रश्न मिटला, मग आपण दिवसभर <laughs> चालू जाऊ. मग आता ते स्वयंपाक झाला आणि मी स्वयंपाक करूनच पूजेला बसते. मग आता ही माझी नित्यसेवा चालू आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. मी आज तुम्हाला खूप जबरदस्त असं तोडगा सांगणार आहे, म्हणजे जे आम्हाला केंद्रात सांगितलं गेलेले आहे आणि त्याच्यामध्ये काय काय आहे. जर तुमच्या शेजारी आजूबाजूला कुठं केंद्र नाही आहे, आता तुम्हाला वाटत असेल की मी हे का ठेवलेलं आहे, तर हा पिरॅमिड आहे, पिरॅमिड येल्लो कलरचा, ह्याच्यामध्ये तुम्ही पांढऱ्या कलरचं पण पिरॅमिड बघितलं असाल. तुम्ही दिंडोरीला जा, स्वामी समर्थ केंद्रामध्ये जा किंवा गुरुपीठला जा, कुठेही जा, त्र्यंबकला जा, तिकडे पिरॅमिड असतो. पिरॅमिडचं अत्यंत अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुम्ही जेव्हा त्याला वापरणार कोणती गोष्टी तेव्हा त्याचा व्हॅल्यू तुम्हाला कळणार आहे. खूप पॉवरफुल आहे, एकदम पॉझिटिव्ह एनर्जी पसरून टाकतो. त्याच्यामुळे मग मी जेव्हा मंत्र वगैरे सेवा करते तेव्हा मी हे डोक्यावर घेऊनच करते. आता हे आहे दोन तोडगे आपल्याकडे.
ऑलरेडी हे जे लाल कलरचं आहे ते मी गेल्या वर्षी केला होता तोडगा, मला तर चांगला अनुभव आलेला आहे. पण एखादी गोष्ट मला आवडली, मला चांगलं झालं, मग तुम्हाला पण चांगलं होण्यासारखं. पण ह्याच्यामध्ये वाईट होण्यासारखं पण काही नाही, कारण हा देवाचा आहे. असं नाही की आपण कोणातरी काहीतरी ब्लॅक मॅजिक करत आहे जेणेकरून आपण व्यवस्थित करायला गेलं आणि ते उलटं आपल्यावर झालं, असं काही नाही. आपण उपाय म्हणून करताय, स्वामींचं करताय, देवाचं करताय, म्हणजे हे कोणाला नुकसान करणार नाही. ठीक आहे, तर हा चांगलाच होणार आहे. तर ह्याच्यामध्ये आहे जे लाल पोटली आहे ते आपल्या घरामध्ये जे निगेटिव्ह एनर्जी आहे ते येऊ देत नाही. घरामध्ये सुख संपत्ती आरोग्य बरकत राहते. घरी जे आजारी माणसं आहेत त्यांना लवकरात लवकर बरं करण्याची ह्याच्यामध्ये पॉवर असते. घरात बाहेरची बाधा जी आहे ते घरात येऊच देणार नाही, असं पॉवरफुल हा तोडगा आहे आणि हा एकादशीच्या दिवशीच करायचा आहे, त्याच्यामुळे खूप महत्त्वाचा आहे. आणि मेन म्हणजे स्वामी समर्थ केंद्राकडून आहे, म्हणजे आपले स्वामी कोणतीच गोष्ट आपल्याला असंच सांगणार नाही, त्याचं जरूर काही ना काही अर्थ असणार आहे. भले तुम्हाला ते उपायाचं जे फळ आहे, जे परिणाम आहे ते तुम्हाला दिसो न दिसो, पण त्याचा अर्थ असणार आहे. तर ह्याच्यामध्ये काय आहे, रंगारी हिरडा आहे आणि जे वडाचं झाड आहे त्याचे 3 इंची मूळ आहे. रंगारी हिरडा आणि वडाच्या झाडाचे 3 इंची मूळ, ते दोन्ही एक लाल पोटलीमध्ये एक लाल दोऱ्याने शिवून घ्या. तुमच्याकडे जर नाही आहे, ज्यांच्याकडे त्यांच्यासाठी सांगते, केंद्र नाही आहे तर केंद्र असेल तर लवकर पटकन जा आणि एकाच्या दिवशी तुम्ही हे करायचंच आहे तुम्हाला. तर रंगारी हिरडा आणि आपल्याला एक वडाच्या जे झाडाचा मूळ आहे खालचा, त्याच्यामध्ये भगवान विष्णूचा वास असतो आणि भगवान विष्णू साक्षात आपल्या घरी जर असल्यावर आपल्या घरी काय प्रॉब्लेम असणार आहे, आपल्याला काहीच प्रॉब्लेम राहणार नाही. त्याच्यामुळे म्हणजे जे लक्ष्मी आहे बरकत राहणार आहे, सुखसंपत्ती राहणार आहे, कारण साक्षात विष्णू भगवान आपल्या घरात आहे. आणि पैसामुळेच 99% लोकं चिंतित राहतात, परेशान राहतात की मुलांची फीस भरायची आहे, बायकोला कपडे घ्यायचे, बायकोला सोनं घ्यायचं आहे, प्रॉपर्टी घ्यायची आहे, राईट. कारण आपल्याकडे पैसे आहे तर आपली सगळी हौसमौस होणार आहे, नाही तर पैशाशिवाय आपण काहीच नाही करू शकणार. त्याच्यामुळे हा तोडगा तुम्ही एकदा नक्की करा. केंद्र असेल तर लवकर घेऊन या. म्हणजे मी कालच आणलेलं होतं म्हणून असं मला पटकन तुम्हाला शेअर करू. त्या चॅनलवरती मी टाकलेला आहे ॲक्च्युली व्हिडिओ, मग इकडे पण तुम्हाला म्हणलं की करून दाखवून देऊ. तर ते जे पोटली आणणार आहे स्वामी समर्थ म्हणजे हे लाल कलरचा, ह्याचा वेगळं महत्त्व आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला करायचं आहे की आपल्याला 11 वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे, 11 वेळा वल्गासूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा रामरक्षा म्हणायची आहे. आणि हे आपल्या पोटली जे आहे आपल्या दारावरती जे मेन डोर आहे त्याच्या आतल्या बाजूला बांधायचं आहे. आता ही पिवळी पोटली आहे, ही पिवळी पोटली जी आहे वर्षभर आपल्या घरामध्ये धन धान्याची बरकत येणार आहे, आपल्या घरावर अन्नपूर्णा मातेचा वास राहणार आहे. आता ह्याच्यामध्ये काय काय आहे ते मी तसं लिहून देणार आहे. ह्याच्यामध्ये एक पादुका आहेत, जोड पादुका, एक तांब्याचं गोलसं असं पत्रासारखं आहे फक्त, त्याच्यावर काहीच नाही आहे. एक हळकुंड आहे, जाड मीठ आहे आणि थोडं आपल्या घरातले एक मूठ आपण गहू ह्याच्यामध्ये टाकू शकता. आणि एक नागकेशर म्हणून असं दिलेलं आहे त्याच्यामध्ये, नागकेशर थोडेसे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. असं मी तुम्हाला म्हणजे टाईप करून देणार आहे, तसं तुम्ही बघा व्यवस्थित. आणि हे पण म्हणजे जे मी सांगत आहे ते तुम्ही नक्की करा. आणि अगरबत्ती लावायचं आहे, ह्याची पंचोपचार आधी दोन्ही पोटली जी आहे ना, दोन्ही पोटलींची पूजा करून घ्यायची आपल्याला. हळद कुंकू अक्षता वाहून, फुलं वाहून, धूप दीप ओवाळून जसं आपण देवाची पूजा करतो तसं पूजा करायची. आणि जे जे पोटली आहे दोन्ही पोटलीला आपण त्याच्यासाठी काय दिलेलं आहे ते मी लिहून देणार आहे. तो हातामध्ये घ्यायचा आहे आपल्याला, उजव्या हातामध्ये दोन्ही पोटली. आणि ते जे अगरबत्ती आपण लावलेलं असतं त्याच्यावरती आपल्याला तो धरायचा, जेणेकरून जे अगरबत्तीचं धूप आहे तो पोटलीला लागणार आहे. आणि सोबतच आपण जे मंत्र उपचार करणार आहे ते सुद्धा त्या पोटलीमध्ये जाणार आहे. तर आता पिवळ्या पोटलीच्या वेळेला आपल्याला काय करायचं आहे, 11 माळी श्री स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. 16 वेळा जर झालं तर श्रीसूक्त म्हणा, नाही तर नाही जर होत असेल तुम्हाला तर एकदा श्रीसूक्त म्हणा. आणि तर देवीचं जे मंत्र आहे ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ते आपल्याला म्हणायचं आहे एक माळ. हे 3 गोष्टी आपल्याला म्हणायचं आहे ह्या वेळेला. आता बघा हे जे लाल कलरची पोटली आहे हे तर मी काल आणलेली आहे, पण एक पोटली ऑलरेडी बघा माझ्या दाराच्या मागे लावलेली आहे, कारण गेल्या वर्षी मी हा उपाय तोडगा केला होता, मला खूप फरक जाणवलेला आहे. आणि स्वामींचा उपाय आहे म्हणजे तुम्हाला नक्की जाणवणार, त्याच्यामुळे तुम्ही नक्की करा. आता हे मी तसं पाडव्याच्या दिवशी करणार आहे, पण तुमच्यासाठी मी हे व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून ज्यांना माहीत नाही आहे ते करतील आणि ऑलरेडी अरेंजमेंट करायला तुम्हाला वेळ भेटून जाईल. नाहीतर पाडव्याच्या दिवशी मी जर तुम्हाला तोडगा सांगितलं तर मग तुम्ही कुठून अरेंज करणार आहेत. त्याच्यामुळे पाडव्याच्या दिवशी कोणत्याही दिवसभर तुम्ही कधीही करा, घरातले जे कर्ता पुरुष आहे त्यांच्याद्वारे हे तुम्ही पूजा करा. आणि हे पूजा करताना घरातले सगळे लोक तुमच्या घरी असायला पाहिजे उपस्थित, आणि सगळेजण मिळून जर मंत्र जाप पूजा केली तर खूप चांगलंच फळ भेटणार आहे. आणि जे पिवळी पोटली आहे तो किचनमध्ये आपल्याला किचनचं जे आपलं ईशान्य कोण आहे म्हणजे उत्तर पूर्व दिशा, त्याला ईशान्य दिशा म्हणतात. तर उत्तर पूर्व ईशान्य दिशेवरती आपल्याला हा पोटली किचनमध्ये आपल्याला लावायचा आहे, कारण हे अन्नपूर्णा मातेचा आशीर्वादासाठी आहे. तर आता हे बघा माझा मुलगा आहे, आता उन्हाळा झाला तर सुट्टी झाली ना, तर हे मुलांचे मग किटकिट किटकिट करत राहता माझ्या मागे, भुनभुन टाइमपास करत राहतो माझ्यासोबत. तर मला असं वाटतं की हा तोडगा तुम्ही नक्की करायला पाहिजे. मी तर आणून ठेवलेले आहे, तुम्ही जर नाही आणलेला आहे तर घरच्या घरी तुम्ही तोडगा करू शकता. मी सगळं मटेरियल काय काय आहे ते करून येणार. पिवळी पोटली तुम्ही बनवा पिवळ्या कपड्याने, त्याच्यामध्ये पिवळा दोरा आणि शिवा आणि त्या पिवळ्या दोरानेच आपल्याला बांधायचं आहे. लाल पोटली आणि लाल दोऱ्याने शिवायचं आहे आणि लाल दोरीने त्याला गुंडाळून अडकवायचं आहे. लाल पोटली आपल्या जे घराचं मुख्यद्वार आहे त्याच्या आतल्या बाजूला आपल्याला बांधायचं आहे आणि पिवळी पोटली हा किचनमध्ये उत्तर पूर्व यानी की ईशान्य कोणामध्ये आपल्याला बांधायचा आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब सगळ्यांना प्लीज पाठवून द्या, सेंड करा व्हिडिओ.